मंडळी, सकाळचा नाश्ता म्हटलं की प्रत्येक घरामध्ये साऊथ इंडियाचे पदार्थ जास्त बनवले जातात. त्यामध्ये येथे इडली, डोसा, उत्तप्पा असे विविध प्रकारचे आंबवलेले पदार्थ बनतातच, पण त्याबरोबरच सांबार नसेल तर त्या नाश्त्याला चव येतच नाही. तर तुम्ही ओळखलं असणारच, आज मी तुम्हाला मुंबईच्या रस्त्यावर गाडीवर भेटणारा फेमस बॉम्बे सांबारची रेसिपी बनवून दाखवणार आहे. आणि ह्या सांबारची चव इतकी भन्नाट आहे, जी पारंपरिक पद्धतीने सांबार बनते ना अगदी तशीच्या तशी, पण डाळ न वापरता ही सांबार रेसिपी बनवली जाते. आणि ह्याच बरोबर इन्स्टंट इडली सुद्धा बनवून दाखवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास प्लीज एक लाईक तर द्या आणि सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. तर सांबर म्हटलं की इडली, डोसा तुम्ही कोणताही पदार्थ बनवू शकता. मी इथे तुम्हाला झटपट इडली बनवून दाखवणार. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये तुम्हाला ही इडली बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर थोडंसं मिक्सरला त्याला फिरवून घ्या, पण बारीक रवाच वापरा. आता जितक्या प्रमाणात रवा घेतला आहे त्याचा अर्धा आपल्याला दही घ्यायचा आहे, म्हणजेच अर्धा कप दही घ्यायचा आहे. आणि एक लक्षात घ्या, दही जास्त आंबट घेऊ नका, एकदम ताजी आणि फ्रेश दही घ्या, म्हणजे ती थोडीशी आंबट असते. जास्त आंबट दही असली की चव चांगली येणार नाही या इडलीला. आणि मी ह्याच कपाने अर्धा कप इतकं मोजून अगोदर पाणी घेतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि या दोन्ही जिन्नसांना म्हणजे तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. एकदम झटपट इडली होते, काहीच वेळ लागत नाही. आणि सांबार म्हटलं की डोसा, इडली किंवा मेंदूवडा हे पदार्थ बनतातच, पण मी तुम्हाला इन्स्टंट पद्धतीने हे बनवून दाखवत आहे. सकाळी उठायला उशीर झाला की कोणतीही पूर्वतयारी न करता ही इडली आणि सांबारची रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. तेही अवघ्या तीस मिनिटांमध्ये तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता याच्यामध्ये गाठी पडायला नाही पाहिजे इतकं लक्षात घ्या आणि एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर मंडळी, गाठी न पाडता हे बॅटर मी तयार करून घेतलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पाहिजे. जशी आपण नॉर्मल इडली बनवतो ना तशीच पाहिजे, काहीच फरक नाही. आता ह्याला कमीत कमी दहा मिनिटं तर रेस्ट द्यावे, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे फुगेल व इडलीही मस्त बनणार. आता ह्या दहा मिनिटांमध्ये मी झटपट तुम्हाला सांबर सुद्धा बनवून दाखवतो. तर हा बॉम्बे सांबर बनवताना आपल्याला कोणत्याही प्रकारची डाळ नाही वापरायची आहे. बिना डाळीचीच ही सांबर रेसिपी बनते. फक्त थोडेसे मसाले वापरून एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक चमचा जिरे घेतलेले आहे. जिरे चटकायला लागले की एक चमचा अख्खे धने घ्यायचे आहेत, पाव चमचा काळी मिरी, एक चमचा चण्याची डाळ. तुम्ही उडदाची डाळ ही वापरू शकता किंवा दोन्ही डाळी एक एक चमचा वापरू शकता, चण्याची डाळ आणि उडदाची डाळ. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा अर्धा इंचाचे दोन लहान तुकडे आलं, थोडेसे कढीपत्ता. आता ह्या सर्व जिन्नसांना गॅसला एकदम मध्यम आचेवर करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे, ह्यांचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत.
एक तीस ते चाळीस सेकंद परतवून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कापून घ्यायचा आहे. बारीक कापायची गरज नाही, कसंही आबोडधोबड कापू शकता. आणि एक दोन ते तीन चमचे म्हणजेच पाव वाटी आपल्याला हे सुकं खोबरं घ्यायचं आहे. ओलं खोबरं वापरलं तरी चालेल, कारण मसाल्याला बाइंडिंग चांगली येणार, म्हणजे सांबर रेसिपीला बाइंडिंग चांगली येणार म्हणून खोबरं वापरा, शिवाय चव पण चांगली येणार. आता कांद्याचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत म्हणजे कांदे थोडेसे ट्रान्सफर दिसेपर्यंत ह्याला मध्यम आचेवर परतून घ्यायचं आहे. जवळपास दोन मिनिटं परतवून झालं की ह्याच्यामधून मस्त खमंग वास यायला लागतो. त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करून टाकायचा आहे. आणि पाहू शकता कांदे सुद्धा एकदम ट्रान्सपरंट दिसत आहे. हे पहा, मस्त असं ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. जास्त ह्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचं नाही. आता गॅस बंद करू व मसाले अगोदर थोडेसे थंड होऊ देऊ. मसाले थंड झाले की त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. कधीही मसाले थंड झाल्यावरच मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. कोणत्याही रेसिपीसाठी तुम्ही असे मसाले वाटत असाल तर थंड झाल्यावर का काढायचे, कारण की मिक्सर खराब होत नाही. गरम गरमच तुम्ही वाटलं की मिक्सर शंभर टक्के खराब होणार, म्हणून असं थंड झाल्यावर मसाले काढून घ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे ह्या मसाल्याला लाल रंग येण्यासाठी मी इथे बेडगी मिरच्या गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्या आहेत आणि ह्या बेडगी मिरच्या जवळपास सात ते आठ आहेत. तुमच्याकडे बेडगी मिरच्या नसेल तर तुम्ही लाल काश्मीरी मिर्च पावडर सुद्धा वापरू शकता, म्हणजेच लाल तिखट सुद्धा वापरू शकता. ते सुद्धा जास्त नाही वापरायचं, फक्त एक ते दीड चमचा वापरायचं. बेडगी मिरच्याने चव पण चांगली येते आणि कलरही चांगला येतो. किंवा तुम्ही ह्या मिरच्या भिजत टाकायला विसरला असाल तर ह्या मसाल्याबरोबरच तुम्ही थोडंसं परतवून घ्या, म्हणजे ह्याचा कच्चेपणा थोडा निघून जाईल. आता जवळपास ह्याच्यामध्ये वन फोर कप आपल्याला पाणी वापरायचं आहे, म्हणजेच पाव वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मंडळी, हा मसाला मी वाटून घेतलेला आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. म्हणून मसाले वाटताना थोडंसं आणखीन पाणी लागलं तर वापरा. आणि आपल्याला ही सांबर रेसिपी बनवताना कोणताही स्पेशल मसाला वापरायची गरज नाही. असा घरीच मसाला तयार करा आणि झटपट ही सांबर रेसिपी बनवा. हा तितकाच चविष्ट लागतो जितका आपण पारंपरिक पद्धतीने सांबार बनवतो तितकाच हा चविष्ट सुद्धा लागतो. चला तर ह्याला थोडा वेळ बाजूला ठेवू आणि झटपट आपण सांबार बनवायला घेऊ. तर या पॅनमध्ये मी छोटासा बटरचा तुकडा घेतलेला आहे आणि बटर जळू नये म्हणून एक दोन तीन चमचे तेल वापरायचं आहे, कारण की बटर असंच कधीच वापरायचं नसतं, बटर लवकर जळतं, मग चव एकदम खराब येते. म्हणून बटर बरोबर कधीही थोडंसं तेल वापरा. आणि आता बटर चांगल्या प्रकारे मेल्ट होऊ द्या. तेल आणि बटर चांगल्या प्रकारे गरम झालं की ह्यामध्ये एक चमचा मोहरी टाकूया आणि मोहरी चटकू देऊया. मोहरी चटकायला लागले की फक्त दोन ते तीन हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत, कारण की आपण लाल तिखट नाही वापरणार आहे ह्याच्यामध्ये. थोडेसे कढीपत्ता आणि एक कांदा घेतलेला आहे, असा मोठाड मोठाड कापून घ्यायचा आहे, बारीक कापून घ्यायचा नाही. आता काही सेकंद म्हणजे तीस ते चाळीस सेकंद फक्त कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांदे एकदम ट्रान्सपरंट व्हायला पाहिजे तितक्याच वेळ आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे.
तर मंडळी, कांद्याचा कच्चेपणाही गेला आहे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला लागलेत. तर ह्या वेळेस एक टमाटर घ्यायचा आहे, ते पण आबडधोबड कापून घ्यायचं आहे आणि टमाटरलाही काही सेकंद थोडासा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. असं काही वेळ आपल्याला टमाटर आणि कांदे शिजवून झाले की यामध्ये आपल्या आवडीनुसार भाज्या वापरायच्या आहेत, पण त्यामध्ये शेवग्याची शेंग ही असलीच पाहिजे. तर ही कच्ची शेवग्याची शेंग आहे, ह्याला उकडून घेतलेलं नाही मी, आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. एक शेवग्याची शेंग त्याच्यावरची साल काढून अशी मीडियम टाईप मध्ये कापून घेतलेली आहे. एक गाजर त्यालाही असं लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत. एक भेंडी, थोडासा भोपळा घेतलेला आहे, म्हणजे एक वाटी भोपळा मी ह्याला मीडियम टाईप मध्ये कापून घेतलेला आहे. आता ह्या सर्व भाज्यांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या वापरू शकता, पण शेवग्याची शेंग वापरा. शेवग्याच्या शेंगाशिवाय सांबार रेसिपी अपूर्णच आहे. तर आता जवळपास ह्याला एक तीन ते चार मिनिटं आपल्याला झाकण लावून ह्याला शिजू द्यायचं आहे, म्हणजे ह्या सर्व भाज्यांना शिजू द्यायचं आहे. मध्ये मध्ये झाकण काढून चमचा चालून घ्या, नाहीतर बुडाशी भाज्या चिकटल्या जाणार, म्हणून मध्ये मध्ये थोडासा चमचा चालून घेत जावा. जवळपास चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता यामध्ये ग्रेव्हीच्या घट्टपणासाठी म्हणजे सांबरच्या घट्टपणासाठी ह्याच्यामध्ये दोन चमचे बेसन वापरायचं आहे. बेसन वापरल्याने डाळीसारखा घट्टपणा तर येणार, शिवाय चव ही चांगली येणार, म्हणून बेसन वापरा. आणि बेसन टाकल्यावर फक्त तीस ते चाळीस सेकंद ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्या आणि गॅस आपल्याला मंदच आचेवर ठेवायचा आहे, जास्त फास्ट करू नका. असं काही सेकंद बेसनमध्ये भाज्या परतवून झालं की यामध्ये आपण जो तयार करून ठेवलेला मसाला आहे तो घ्यायचा आहे, म्हणजे तो काढून घ्यायचा आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून खंगाळून घ्या, चिकटलेला मसाला पूर्ण पाण्यासोबत बाहेर येईल आणि काही सेकंद पुन्हा याला परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला घट्टपणा आवडतो सांबार खाण्यामध्ये तसं तुम्ही त्याला पातळ किंवा घट्ट करू शकता. तर मी इथे जवळपास एक कप पाणी पुन्हा मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या वेळेसच गुळाचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्हाला गोड आवडत नसेल सांबरमध्ये तर नाही वापरलं तरी चालेल, पण चव एकदम पारंपरिक पद्धतीने जशी सांबरची रेसिपीची येते ना तशीच चव येणार, म्हणून ह्याच्यामुळे गूळ थोडंसं वापराच. आणि चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. एकदम झटपट अशी रेसिपी आहे, जवळपास दहा मिनिटांमध्ये ही तयार होते. मला असं वाटतं की याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी वापरायला पाहिजे, कारण की ह्या सांबरला आणखीन घट्टपणा येणार, म्हणजे ही सांबार रेसिपी थंड झाल्यावर ह्याला घट्टपणा येणारच, म्हणून थोडंसं पाणी मी वापरत आहे. जवळपास आणखीन अर्धा कप मी याच्यामध्ये पाणी वापरत आहे. तीन ते चार लोकांसाठी पुरेशी अशी ही सांबर रेसिपी होते. जरुरी नाही की इडली आणि मेंदूवड्याबरोबरच ही सांबर रेसिपी खावी, तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता, तुम्ही चपाती बरोबरही खाऊ शकता. कोणतीही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करताना अगोदर मी स्वतः घरी ट्राय करतो, मग ही रेसिपी चुकण्याची शक्यताच नसते. तर आता याला जवळपास तीन ते चार मिनिटं झाकण लावून आणि एक उकळी यायची वाट पाहू.
आता जोपर्यंत आपलं सांबार शिजत आहे चार ते पाच मिनिटापर्यंत, तोपर्यंत आपण फटाफट इडली बनवून घेऊ. झाकण काढल्यानंतर एकदा चेक करायचं आहे इडलीचं बॅटर आपलं घट्ट झालं आहे की नाही, कारण की रवा भिजल्यानंतर थोडंसं पाणी ऑब्झर्व करतं, थोडासा घट्टपणा आलेला आहे. तर आता करायचं काय, ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा सोडा घ्यायचा आहे. तुम्ही वाटलं तर अर्धा चमचा इनो सुद्धा वापरू शकता. आता सोडा घेतल्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे ह्याच्यावर, म्हणजे काय होणार, थोडंसं बॅटर पातळही होणार आणि सोडा ॲक्टिव्ह सुद्धा होणार. आणि आता एकाच डायरेक्शनमध्ये जवळपास एक मिनिटापर्यंत हे चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, ह्या पिठामध्ये हवा भरली जाणार आणि इडल्या एकदम मस्त स्पंजी आणि एकदम नरम होणार. जसं आपण तांदळाच्या इडल्या बनवतो ना पीठ आंबवून, हुबेहूब तशाच इडल्या बनणार. ह्या कोणीही ओळखू शकणार नाही की ह्या एकदम झटपट रव्यापासून इडल्या बनवलेल्या आहेत. तर मंडळी एक मिनिटापर्यंत ह्या इडली बॅटरला मी फेटून घेतलेला आहे. पीठ मस्त हलकं फुल झालेलं आहे आणि सोडा सुद्धा ॲक्टिव्ह झालेला आहे. आता काय करायचं, मी इडली बनवायला अशा वाट्या वापरणार आहेत, म्हणजे मी वाटी इडली बनवणार आहे आणि आतील बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये एक एक ते दीड दीड चमचा बॅटर सोडायचा आहे. जवळपास सहा ते सात वाट्या इतक्या इडल्या होतात. इडली स्टीमरमध्ये तुम्ही बनवलं तर पंधरा ते सोळा इडल्या होणार. तर मी इथे अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याला चांगली उकळी येईपर्यंत गरम करून घेतलेला आहे आणि गॅस एकदम आता मंद आचेवर ठेवलेला आहे. असं छोटंसं स्टँड ठेवा आणि आता ही चाळणी ठेवायची आहे आणि जवळपास तीन ते चार मिनिटापर्यंत ह्याला वाफवून घेऊ. त्यापेक्षा जास्त वाफवू नका, नाहीतर वरतून भेगा पडतील. तर मंडळी इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि एकदा चेक करायचं आहे इडली पूर्णपणे स्टीम झाली आहे की नाही. तर पाहू शकता ह्याला बॅटर चिटकत नाही. आता ह्या वाट्या बाहेर काढू आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरच्या इडल्या बनवून घेऊ. असं वाट्या गरम असल्या की प्लेटामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि ह्या वाट्या ठेवायचं, म्हणजे लवकरात लवकर ह्या थंड होतात. असं फटाफट इडल्या थंड करून काढू शकता वाटीच्या बाहेर आणि चमच्याच्या उलट्या बाजूने थोडंसं पाणी लावा आणि याची कडे मोकळी करून घ्या. एकदम झटपट ही इडली तयार होते. तुम्ही वाटलंच तर इडली तयार करताना बॅटरमध्ये तुमच्या आवडीनुसार व्हेजिटेबल वापरू शकता. एकदम पौष्टिक अशी इडली तयार होणार. हे पहा काय मस्त एकदम स्पॉन्जी इडली तयार तयार झालेली आहे. एकदम पांढरी शुभ्र आणि एकदम हलकी फुल झालेली आहे. आता सांबर ही पूर्णपणे शिजलं असेल, चला तर ते सुद्धा आपण चेक करूया. तर मंडळी जवळपास चार ते पाच मिनिटं झालेली आहे. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे. कोणताही स्पेशल सांबर मसाला न वापरता मस्त सांबर रेसिपी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी आंबूस चव येण्यासाठी हे चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, दोन चमचे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चिंचेचं पाणी टाकल्यावरच ह्याला आणखीन चांगली चव येणार. आणि थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. जबरदस्त असा मुंबईमध्ये भेटणारा फेमस बॉम्बे सांबर रेसिपी एकदा नक्की बनवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट इडली पण तयार झालेली आहे आणि सांबार पण तयार झालेला आहे. चला तर ह्याला गरमागरम मस्त सर्व करू.
कोणतीही पूर्वतयारी न करता बिना डाळीचा मस्त असा बॉम्बे सांबार एकदा बनवा माझ्या पद्धतीने. संध्याकाळच्या जेवणाचा कंटाळा आला असेल तर इडली, डोसा, वडा न बनवताही नुसत्या भाताबरोबरच ही सांबार रेसिपी बनवून खावा. खरं सांगतो, तोंडाची चव तर वाढणारच, शिवाय तुम्ही भात सोडून दोन वाट्या सांबार असंच पिऊन टाकणार, इतकी जबरदस्त लागते. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.